प्रज्ञा पालिभाषा प्रशिक्षण केंद्र या केंद्राच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला या ठिकाणी आपल्यासोबत पूजनीय भदंत आहेत आणि प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे सर या ठिकाणी लातूरवरून आलेले आहेत. नेमकी त्यांची काय भूमिका आहे ते आपल्यासमोर या ठिकाणी स्पष्ट करतील. मी सरांना विनंती करतो की
इथं अशी भूमिका मांडायची आहे की पालि भाषा हा सर्वात जुना विषय, भारतातील सर्वात प्राचीन भाषा पालि भाषा. आणि जेव्हा भारतामध्ये पालि भाषा होती तेव्हा सर्व लोक अगदी चांगल्या प्रकारे जीवन जगत होते. एवढं चांगल्या प्रकारे जीवन जगत होते की या तत्वाचं आचरण करत असल्यामुळे पोलीस स्टेशनचं काम बंद पडलं होतं. बघा, पोलीस स्टेशनचं काम बंद पडलं होतं कारण लोक नीतिमत्तेपूर्वक वागत होते. दारू पिणं नाही, भांडणं करणं नाही, मारामारा नाही, चोऱ्या नाही, व्यभिचार नाही, काहीच नाही. त्यामुळे पोलीस स्टेशनचं काम बंद पडलं होतं, कोर्ट कचेऱ्याचं काम बंद पडलं होतं. राजेसुद्धा दरबारामध्ये बसून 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 कंटाळून जायचे. का एकही तक्रार नाही, एकही प्रकरण काहीच नाही. न्यायालयसुद्धा बंद पडत पाहत आले होते. कोर्ट कचेऱ्या बंद, न्यायालय बंद, जेल ते सुद्धा बंद. ते एवढा मोठा प्रभाव कशामुळे पडला होता? फक्त लोक पालि भाषा बोलत होते आणि पाली भाषेतील तत्वज्ञानाप्रमाणेच वागत होते. त्यामुळे एवढा मोठा फरक पडला होता की देशाची संपूर्ण व्यवस्था शांतता सुव्यवस्था प्रस्थापित झाली होती. बघा, म्हणून भारताला काय म्हणत होते?
सोने की चिडिया.
बघा, सोने की चिड्या म्हणत होते. मग तशा प्रकारची सोने की चिड्या आज जर आपल्याला करायची असली तर तुम्ही पत्रकार बंधूमध्ये एवढी ताकद आहे की आज सुद्धा तुम्ही तशा प्रकारची अवस्था प्राप्त करू शकता, भारताचं गतवैभव प्राप्त करू शकता, कारण एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि काय करायचं आपल्याला? फक्त ही भाषा शिकवायची आणि त्या भाषेचं आचरण, तत्व आचरण आणायचं. आणि हे जर सगळ्या लोकांनी केलं तर बघा पूर्ण भारताचं गतवैभव प्राप्त होते. भारतात कुठंच दंगा धोका अजिबात नाही, भ्रष्टाचार नाही, लाचलुचपत नाही, काहीच नाही, कारण तिथं तत्वच ते आहेत. आणि एवढंच नाही तर तुमच्या घराघरामध्ये सुद्धा भांडणं नाहीत, होणार नाहीत, कारण या भाषेमध्ये असे एकही शब्द शिववाचक नाही. आणि मराठीमध्ये आपण बोलतो ना, थोडंसं काय झालं की लगेच तुझ्या काय म्हणतो आपण, असा पालीमध्ये एक तरी शब्द आहे का भांडणं करण्यासारखा, शिवाय देण्यासारखा? आणि मग ज्या भाषेमध्ये भांडणं करण्याचा शब्दच नाही, सगळे शील सदाचार नीतिमत्ता, आणि तेच जर आपण शिकलो आणि आचरणात आणलं तर बघा भारताचं परत गत वैभव प्राप्त होते. आणि हे कोर्स हा विषय फार स्वातंत्र्य प्राप्तीपासून चालू केलेला आहे, 8व्या वर्गापासून चालू केलेला आहे, पण आपण शिकत नाहीत न त्यामुळे बऱ्याच ठिकाणचा विषय तो बंद केलेला आहे. आणि हा विषय आता आपण अशा प्रकारे नव्याने सुरू केला. जगातील एकमेव आश्चर्य असे आमचे 2 कोर्स आहेत. बघा, जगातलं एकमेव आश्चर्य कोणतं? आता तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हाला माहीत आहे कोणती भाषा शिकायची असली तर किमान वर्ष 2 वर्ष 6 महिने लागतातच, वर्ष 2 वर्ष किंवा कमी कमी 6 महिने लागतात. पण पालि भाषेसाठी असा मी संशोधनात्मक अभ्यासक्रम तयार केला की फक्त आणि फक्त 8 दिवसात पालि बोला आणि मरेपर्यंत 8 दिवसात पालि शिका, 8 दिवसात पालि शिका आणि मरेपर्यंत पाली बोला. बघ किती मोठा चमत्कारी कोर्स आहे. आहे का अशी जगातील कोणती भाषा? 8 दिवसात शिका आणि मरेपर्यंत बोला, तसा आम्ही कोर्स केला. आणि त्याच्या पुढचा आणखी एक कोर्स आहे की आतापर्यंत आपण संपूर्ण जगात पाहतो की आपले हे कोणतेही कोर्स कोणत्या लोकांसाठी असतात? शिकल्या सवरल्या लोकांसाठी कोर्स असतात. तर आमचा आणखी असा एक कोर्स आहे आगळा वेगळा जगात, ज्याला लिहिता येत नाही, ज्याला वाचता येत नाही, स्वतः अंगठा बहादर थम्सअप, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही 1 महिन्याचा कोर्स केला की तो कोर्स केला की त्याला जीवनभर पाली लिहिता वाचता बोलता येते. शिकल्या सवरल्या लोकांसाठी 8 दिवसाचा कोर्स आणि त्यांच्यासाठी 1 महिन्याचा कोर्स. आणि असे कोर्स केले की नंतर आपल्या कॉलेजमध्ये MA PhD करता येतात. आणि जर MA PhD केलं, उच्च शिक्षण केलं तर ह्या अभ्यासक्रमामुळे, ह्या विषयामुळे लवकरात लवकर उच्च शिक्षण प्राप्त करता येते आणि पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा लवकर सुटतो. कारण स्वातंत्र्य प्राप्तीपासून शिक्षण, उच्च शिक्षण, फेलोशिप हे तेव्हापासून आहे, कोणत्याही विषयाला आहे आणि पाली विषयाला सुद्धा तेच आहे. म्हणजे आपण जर उच्च शिक्षण घेतलं तर आपल्याला कोट्यावधी रुपयाची फेलोशिप मिळते या विषयामध्ये. मग इथं आगळं वेगळं काही आहे का? काहीच नाही. जसं इतर विषयाला नियम आहे तेच नियम इथं आहेत, फक्त फरक काय आहे, समजा मला MA English करायचं असलं तर भारतामध्ये आज रोजी MA English करणारे 1 लाख लोक असतील. आता 1 लाख लोकांमध्ये स्पर्धा करताना आपण मागं पडतो, पण पूर्ण भारतामध्ये पालीमध्ये MA करणारे किती लोक असतील? 100, 125, 150. आणि मग त्या 100, 125, 150 लोकांमध्ये आपला नंबर सहज लागतोय. आणि म्हणजे शासनाची कोट्यावधी रुपयाची फेलोशिप सर्व विषयाला सारखीच आहे, या विषयाची इथं स्पर्धा कमी असल्यामुळे ते पटकन आपल्याला अवगत करता येते. आणि एवढा मोठा धनाचा साठा उच्च शिक्षण मिळालं की नंतर आपल्याला IAS, IPS, MPSC, UPSC ही परीक्षा सहज अवगत करता येते. कारण भाषा सोपी, विषय सोपा, आचरणात आणि तत्व सोपं आहे आणि त्यामुळे लवकर आपल्याला पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा ह्या विषयामुळे सुटतोय. कशामुळे? फक्त शिका पाली आणि व्हा ज्ञान धनाचे वाली.
झटपट पाली, परखट पाली, शाळा कॉलेजमध्ये पाली, तिथे पाली. म्हणून पाली जर आपण शिकलो तर आपल्या समाजाचं, देशाचं, सर्वांचं हित, सर्वांचं सुख, सर्वांचं समाधान होते आणि सर्वांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. याच्यामध्ये ताणतणाव नाही. आणि समजा एखादा अचानक 0.0% एखादा ताणतणाव झालाच तर आपली विपस्सना आहे, याच्यामध्ये आजार होत नाही. आजार झालाच तर आपलं होत नाही. आपली योगासन आहे, आपण योगासन शिकवतो आणि या संपूर्ण लोकांना जास्तीत जास्त आपण जॉब देण्याचा आपण प्रयत्न करतो. सोबत आम्ही वृक्षारोपणाचं काम करतो. या महाराष्ट्राच्या 14 जिल्ह्यामध्ये आम्ही 84,000 वृक्षारोपण करणार आहोत, फक्त आंबे झाडं. वृक्षारोपण केल्यामुळे लोकांना रोजगार मिळतो. MPSC UPSC केल्यामुळे लोकांना रोजगार, नोकरी मिळते आणि व्यापार पण होतो वृक्षारोपण केल्यामुळे. आणि सगळ्या प्रकारचा मी रोजगारसुद्धा उपलब्ध करून देतो. अशा प्रकारच्या सगळ्या आमच्या योजना, आम्ही सगळं शिक्षण घेतो, देतो, हे सर्व आम्ही स्वतःच्या हिमतीवर देतो. शासनाची कोणत्याही प्रकारची आम्ही स्कीम घेत नाही. शासनाच्या सवलतीशिवाय, संमतीशिवाय आम्ही सगळं काम करतो. त्यामुळे या समाजाचं संपूर्ण सोनं करण्याचं, गतवैभव प्राप्त करण्याचं ते आम्ही काम करतो. आणि म्हणून आमचा हा आवाज जनतेपर्यंत पोहोचला व्हावा म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात त्याबद्दल काम नाही.
क्लासेस कुठं असतात?
किती आहे प्रशिक्षण केंद्र किती आहे?
प्रशिक्षण केंद्र आता सध्या दोन आहेत, एक लातूरला आहे, एक औरंगाबादला आहे.
कुठं आहे?
औरंगाबादला कोणत्या ठिकाणी आहे?
औरंगाबाद द्वारकापुरी, द्वारकापुरी, एकनाथ नगर, लातूर.
एकनाथ नगर.
आणि आपल्याशी संपर्क करायचा विद्यार्थ्याने तर कसं?
दोन आहेत. हा तिथं नंबर पण आहे बघा, 90 28 69 48 91.
हा कोर्स सुरू करायला उशीर झाला वाटत नाही का तुम्हाला आतापर्यंत? तर.
माझ्याकडे जवळपास 15 माझ्या वतीनं 20,000 जवळपास 20,000 लोकांना पाली शिकवली आजपर्यंत, 20,000 लोकांना.
आणि जॉब तुम्ही म्हटलं जॉब.